श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. आता ही कशाचे काप असतील बरं? हे आहेत suranache kap. तर आता श्रावण महिना पण सुरू झाला आहे. मच्छी तर आपण खात नाही, मच्छीला पण मागे सारेल असे हे कापा बनतात. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, हे सुरण घेतलं आहे, हे पाव किलो सुरण आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याला खूप अशी माती असते, तर ती पहिली माती आहे ना ती आपण पहिली धुवून घ्यायची आहे. आणि जरी धुतलं ना तरी त्याच्यामध्ये थोडीफार माती राहतेच, मग त्याचे सालं काढून घेऊन मग परत एकदा धुवायचं. तरी ते मी धुवून घेतलं आहे. आणि हे सुरण आहे ना त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळं पचन संस्था सुधारण्यासाठी, मूळव्याध कमी करण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, म्हणजे एकूणच काय डायजेशन सगळं आपलं इम्प्रूव्ह करण्यासाठी हे सुरण आहे ना ते फार उपयुक्त आहे. तर आठवड्यातून एकदा तरी हे सुरण आपल्या घरी नक्की बनवा. आणि सुरणाचे असे जर काप केले ना तर आठवड्याला काय, रोज म्हटलं तरी लेकरं नाही तर घरचे म्हणतील अगं असं सुरण बनवून दे ना, एवढं छान हे बनतं. तर आता बघा, हे मी छान धुवून घेतलं आहे परत सालं काढून आणि आता त्याचे आपण छोटे छोटे कापं करून घेणार आहे. याचे जे काप आहेत ना ते जास्त मोठे पण नाही करायचे, जास्त छोटे पण नाही करायचे, म्हणजे एकदम जाड पण नाही असले पाहिजे, एकदम पातळ पण नसले पाहिजे, असे याचे कापा करून घ्यायचे आहेत. आपण जे मोठे काप करून घेतले होते ना त्यांना आपण अजून थोडं थोडं कापून छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. हे जे काप आहेत ना ते खूप जाड पण नाही ठेवायचे, खूप पातळ पण नाही ठेवायचे. एकदम पातळ ठेवले तर लवकर करपतात, म्हणजे एकदम कडक होतात, आणि जाड ठेवले तर त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे मीडियम आकाराचेच असे ह्याचे कापा बनवायचे आहेत. इथे बघा, मी दाखवते तुम्हाला, ह्याची जी हे आहे ना विड्थ आहे ना ती एवढी असली पाहिजे, खूप जास्त जाड पण नको. आणि सुरण आहे ना हे थोडं खवखवतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये ना कोकम टाकून त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहे एक अर्ध्या तासासाठी. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबू पण वापरू शकता. मी इथे कोकमचे दोन ते तीन सालं आहेत ना ते पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि सालासकटच त्याला मी सुरणाला लावून घेतलं आहे. आता मी अर्धा तास सुरण आहे ना साईडला ठेवून देणार देणार आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक दहा पंधरा मिनटात आरामात लगेच घेऊ शकता, पण जास्त वेळ ठेवलं तर जे कोकम आहे ना ते सुरणमध्ये चांगलं असं मुरतं आणि त्याची जी चव आहे ना ती अजूनच चांगली होते. इथे बघा, आपण हे सुरण इथे अर्धा तास ठेवलं होतं. आता ह्याला आपण सगळे मसाले लावून घेणार आहोत. इथे मी पाव चमच हळद घेतले, अर्धा चमच लाल तिखट टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं. एक अर्धा चम्मच मी इथे आलं आणि लसूणची पेस्ट घेतले आणि अर्धा चम्मच गरम मसाला. हे सगळे मसाले लावायचे चांगले सुरणाला, सगळ्या साईडून चांगलं असं कोट करून घ्यायचं आहे. आणि परत हे कोट करून झाल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटांना मॅरिनेशनसाठी परत ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे परत हे मसाले सगळे चांगले त्याला सुरणाला लागतात. आणि त्याच्या कोटिंगसाठी आपण इथे वापरतो आहे बारीक रवा. मी इथे बारीक रवा आहे तो तीन चम्मच घेतला आहे आणि दोन चम्मच इथे घेतला आहे मी कॉर्नफ्लॉवर. तांदळाचे पीठ असेल तर तुम्ही तांदळाचे पीठ वापरू शकता. थोडंसं मीठ टाकलं आहे, एक दोन पिंच हळद आणि एक दोन ते तीन पिंच आहे ना गरम मसाला. खूप जास्त मसाले मी इथे नाही वापरणार आहे, कारण आपण मॅरिनेशनसाठी खूप सारे मसाले वापरलेले आहेत, त्याच्यामुळे इथे फक्त लिमिटेड असं थोडेसेच मसाले वापरायचे आहेत. आणि आता आपण मॅरिनेट करून जे सुरण ठेवलं होतं ना त्याला चांगलं कोट करून घेणार आहे. आता इथे आपण सगळं सुरण आहे ते चांगलं कोट करून घेतलं आहे. आता आपण त्याला शालो फ्राय करणार आहोत. इथे मी तवा तापून घेतला आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे, थोडासा कढीपत्ता टाकला आहे त्या तेलामध्ये आणि थोडंसं लसूण टाकलं. कढीपत्ता आणि लसूण आपण जर कोणताही पदार्थ म्हणजे नॉर्मली फिश फ्राय करताना वापरतो तोच आपण जर सुरण फ्राय करताना वापरला ना तर खरोखर सांगते मच्छीपेक्षाही खूप चांगली टेस्ट बनते ह्या सुरणांची. आता आपण जे सुरणाचे सगळे काप आहेत ना ते तेलामध्ये तळण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि सुरण शिजण्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक पाच मिनटं खूप होतात. पाच मिनिटांनी परत झाकण काढून सुरण आहेत ते आपले सुरणाचे काप आहेत ती पलटी करून घ्यायची. सुरण आहे ते एका साईडनं चांगलं भाजलं आहे, आता दुसऱ्या साईडून पण आपण भाजून घेणार आहोत चांगलं. आता परत आपण त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे पलटी केल्यानंतर आणि एक दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आणि चेक करायचं की सुरण शिजलेत का. इथे बघा सुरण सुरण आहे ते इझिली तुटलं, म्हणजे सुरण आपलं शिजलं आहे. चाकू किंवा चम्मचचा पण वापर आपण इथे करू शकतो सुरण शिजलं की नाही बघण्यासाठी. तर आपलं सुरण आहे ते या ठिकाणी शिजलेलं आहे. तर हे सुरण आता गॅस बंद करायचा, प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती ना सर्विंगच्या वेळेस थोडासा चाट मसाला, छान चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर मस्त अशी भुरभुरायची आणि हे तोंडी लावण्यासाठी सुरण आपलं तयार आहे. तर हे suranache kap आहेत ना, तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता, स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, स्टार्टर म्हणून खाऊ शकता. तर खूप खूप चविष्ट बनतात, खरोखर सांगते, मच्छीला पण मागे सरतील असे हे suranache kap बनतात. व्हेजिटेरियन लोकांसाठी तर खूप छान आहेतच, औषधी गुणधर्म तर खूप त्याच्यात आहेत, हे तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे. तर असे suranache kap नक्की बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि नवीन असेल तर लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचे खूप धन्यवाद.